नमस्कार शेतकरी मित्रांनो, शनिराज कृषी मार्केट यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे 15 एप्रिल 2025, संध्याकाळचे 4 वाजले आहेत आणि आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव येथे. बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. चला तर बघूया कांदा बाजार.
7, 8, 9, 10, 11, 11, 11, 12, 11, 13, 14, 11, 15, 11, 16, 11, 17, 18, 19, 11, 20, 21, 11, 22, 23, 11, 24, 11, 25, 26, 27, 28, 29, 1150 रुपये, 51, 1160, 61, 64, 1162, 70, 71, 1172, 73, 74, 1175, 80, 81, 90, 91, 1200 रुपये, 1201 रुपया, 12 12, 12 13, 12 24, 12 25, 12 36, 34, 12 34, 3, 600 रुपये, 600 रुपये कर, 600 रुपये, 601 रुपये.
काय आलो 1237 झाले ना?
602, 603, 604, 700 रुपये.
937 झालेले आहे मित्रांनो हे कांदे. 852 झालेला आहे मित्रांनो.
800 रुपये, 1 रुपया, 801 रुपये, 2 रुपये, 803, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 13, 8, 14, 8 15, 8 16, 20, 8 21, 25, 8 24, 30, 31, 32, 3, 2, 8.
ओला माल होता शेतकरी मित्रांनो उन्हाळाचा, 835 गेलेला आहे फक्त.
500 रुपये, 501 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 750, 752, 753,
डायरेक्ट कापून भरले का? निवडून नाही आणले? निवडून बी नाही आणले का?
700 रुपये,
काय भाव गेली दादा गोल्टी? काय भाव गेली? 491 रुपये झाले ना?
500 रुपये, 501 रुपया, 501 रुपया, 501 रुपया, 501 रुपया, 500 रुपये.
निवडून आणले? तुमचे होते? बघू एक मिनटं.
500 रुपये. 501 रुपये.
926 रुपये झालेले आहे मित्रांनो.
काय करायचं? पक्के नाही का? 501 रुपये, 500.
का काय भाव गेले हो? हा, 500 रुपये फक्त. मग जोड जोड मिक्स आहे. हा, जोड मिक्स आहे. ठीक आहे, चांगलं आहे. 500 रुपये. ओके, काय अडचण नाही.
500 गेले आता काय पाहिजे?
कलर आहे, कलर आहे, कलर आहे.
67, 67, 68, 69, 800 रुपये, 1 रुपया, 802, 803, 804, 805, 806, 10, 8 11, 8 15, 8 16, 8 20, 21, 8 25, 26, 8 30, 31, 35, 8 50, 51, 8 52, 8 55, 8 56, 8 60, 61, 8 65, 67, 8 70, 71, 75, 70, 80, 81, 85, 885, 702, 703, 704, 5, 750 रुपये, 51, 752, 755, 756, 60, 61, 765, 66, 70, 71, 75, 70, 80, 81, 85, 86, 90, 91, 95, 795, 96, 97, 98, 99, 800 रुपये, 800 रुपये, 3 विठ्ठल.
काय भाव झाले हो? 885 झाले. एकदम कलर माल होता हो.
चला, 300 रुपये, 300 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 50 रुपये, 51, 700 रुपये, 1 रुपये, 6 50, 51, 6 52, 55, 56, 700 रुपये, 700 रुपये, 500 रुपये, 704, 5, 705, 705 रुपये, 6, 707, 708, 709, 900 रुपये, 1 रुपया, 901, 902, 9 3, 9 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 9 11, 9 12, 13, 9 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 26, 21, 9 22, 23, 24, 9 24, 13.
काय भाव झाला दादा? काय भाव झाले? 800 किती?
हा, चालेल. 700 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 703, 703 रुपये, 704, 705, 705, 706, 7, 708, 9, 710, 7 11, 7 12, 7 13, 14, 7 15, 16, 9 2, 9 3, 9 4, 9 5, 900, 950, 950, 9 51, 9 52, 9 53, 9 54, 9 54, 9 54, 9 60, 9 61, 70, 71, 971, 3 अर्धी.
काय भाव गेले हो? 924.
500 रुपये, 500 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये,
हॅलो.
काय भाव झाले दादा? ए भाऊ, काय भाव झाले रे?
800 रुपये, 1 रुपये, 802, 803, 84, 800 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 8 51, 58, 8 54, 857, 55, 57, 8 80, 8 86, 81, 8 85, 900 रुपये, 1 रुपया, 9 9, 909, 9 10, 9 11, 9 12, 9 13, 9 15, 9 16, 9 20, 21, 9 25, 925, 925, 3.
971. काय झालं हो?
924.
924. कुठली होती? कुठले?
924, नायगाव.
नायगाव. जबर माल होतो, 924.